आयसिसचे स्लीपर सेल म्हणून काम करणाऱ्या दोघांना मुंबईतल्या एनआयए कोर्टानं सत्तावीस मे पर्यंत न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. पुणे आयसिस मॉड्यूल प्रकरणात दोघांना मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळावरून अटक करण्यात आली आहे. पुण्यामधील या प्रकरणातील हे दोघे आरोपी दोन हजार तेवीस पासून फरार होते. पुण्यातील कोंढवा भागात हे अतिरेकी भाड्यानं फ्लॅट घेऊन राहत होते आणि आयसिसचं मॉड्यूल चालवत होते. आणि त्याच फ्लॅट समोरून आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांनी आढावा घेतलेला आहे, पाहूयात.
आत्ता आपण कोंढव्यातल्या मिठानगर भागात आहोत. याच फ्लॅट नंबर सतरामध्ये तो टेररिस्ट अब्दुल्ला फैयाज शेख राहत होता. दो तब्बल एक वर्षभर म्हणजे दोन हजार बावीस ते तेवीस या दरम्यान राहत होता. तो एकटा राहत नव्हता, त्यांनी इतर अतिरेक्यांनी इथं सहारा दिला आणि इथंच ते आय डीचा या एक्सप्लोजिव्हचा वापर करून बॉम्ब बनवण्याचं काम करत होते. हे सगळं त एन आय एच्या तपासात समोर आलं, ई टी एसच्या तपासात समोर आलं. मग हे सगळं प्रकरण समोर येण्याचं कारण म्हणजे वर्षापूर्वी आपल्याला माहिती आहे, नाईट चेकिंगमध्ये कोथरूड पोलिसांना दोन संशयित आरोपी एक दुचाकी चोरताना आढळून आले. त्यांना पकडलं आणि अधिक चौकशी केली असता त्यांच्या तपासात हे सगळं भा भांडाफोड झाला आणि हे सगळं आयसीसचं जे स्लीपिंग मॉड्यूल आहे ते कशा पद्धतीने या कोंढवा भागात कार्यरत होतं त्याचं एक भयानक रूप स्वरूप इथं आपल्याला बघायला मिळालं. खरं तर त्यातले आठ अतिरेकी ऑलरेडी एन I एने ए टी एसने पकडलेले आहेत, पण दोन फरार होते, इंडोनेशियन होते. ते काल रात्री तिकडनं येताना मुंबई एअरपोर्टवर एन I एने त्यांना पकडलेलं आहे. त्यानिमित्ताने ही केस पुन्हा एकदा समोर आलेली आणि याची गंभीरता पुन्हा एकदा महाराष्ट्रासमोर आली. म्हणूनच एन I एने इथं हा फ्लॅट सील केला आहे आणि खाली एक बोर्ड लावलेला आहे की इथं फ्लॅट नंबर सतरामध्ये टेररिस्ट ॲक्टिव्हिटी होती म्हणून तिथं कोणीही जाऊ नये. आणि ह्याच बोर्डमुळं ही सगळी बिल्डिंग आहे आणि सगळा एरिया आहे पुन्हा एकदा टेररिस्ट ॲक्टिव्हिटीसाठी इथला ह्या फ्लॅटचा वापर झाल्याचं तपासात समोर आलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विकी कांबळेसह चंद्रकांत फुंदे, झी मीडिया, Pune.